नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SELF STUDY with MAHARASHTRAमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीची पहिली रिस्पॉन्स शीट आज आलेली आहे. तर पहिल्या रिस्पॉन्स शीटनुसार अपेक्षित cut off काय असेल तर त्यावर आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या अगोदर सांगू इच्छितो की ज्यावेळेला 2018मध्ये जी भरती झाली होती 2018-19च्या दरम्यान, त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्राची ओव्हरऑल म्हणजे cut off लागला होता, ओव्हरऑल लिस्ट लागली होती. त्यानुसार जर बघायला गेलं तर ह्या वेळेला तसं काही लागणार नाही. ह्या वेळेला जिल्ह्यानुसार लिस्ट लागणार आहे, जिल्ह्यानुसार cut off ठरवला जाणार आहे. सो तुमच्या जिल्ह्यामध्ये जी जागा असेल, आता समजा ठाणे जिल्ह्यामध्ये 229 जागा आहेत, तर 229 गुणिले 7 करा आणि त्याप्रमाणे तुम्हाला तिथे पदभरती घेतली जाईल. ओके, म्हणजे निवड तेवढ्या मुलांची होणार आहे जेवढ्या मुलांची. तसंच त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की शेवटच्या मार्कावर, कट ऑफचा जो शेवटचा मार्क असेल त्याच्यावर जेवढी पण मुलं असतील त्या सगळ्या मुलांना घेतलं जाईल. ओके, अशा प्रकारची त्यांनी ती प्रोसेस सांगितली होती. ती प्रोसेस आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केली होती. आता आपण कट ऑफबद्दल जाणून घेऊया. आता मित्रांनो, आपले काही ग्रुप्स आहेत, त्या ग्रुप्सवर मुलांनी परीक्षा दिल्या होत्या, त्यामध्ये जर त्यांचे डिस्कशन्स वगैरे पाहिले तर त्यानुसार आपल्याला कळून येतं की बऱ्यापैकी मुलांना 20, 22, 25 अशा प्रकारचे मार्क आहेत. जास्त पण मार्क्स आपल्याला आहेत असं दिसलेलं नाही आहे. त्यानंतर आपण पोल टाकला होता, त्या पोलनुसार जर पाहायला गेलं तर 35+ किंवा 30+ मार्क्सवाले फक्त 4 किंवा 3-4च मुलं आहेत. जर काय कसं असतं की पोलमध्ये एक खरं बऱ्यापैकी अंदाज समजतही नाही आणि कसं असतं काही मुलं असतात ज्यांनी परीक्षा दिलेली नसते ते सुद्धा उगाच असे म्हणजे मार्क्स टाकून देतात किंवा हाय मार्क्स सांगतात. सो एवढं काही टेन्शन घेऊ नका, जास्त पण cut off लागणार नाही आहे. ज्याप्रमाणे आपण तुम्हाला सांगितलं होतं त्याचप्रमाणे cut off लागणार आहे, त्यामुळे जास्त लोड घेत बसू नका. ज्यांना 20+ मार्क्स आहेत ना त्यांनी cut off म्हणजे जास्त रिस्क न घेता किंवा आपलं होणार नाही असं न समजता त्यांनी टायपिंगची प्रॅक्टिस सुरू करून द्या. कारण की कसं आहे, आतापर्यंत जर तुम्हाला होप नव्हते की आपलं होणार नाही आहे म्हणून, तर त्यांच्यासाठी मी सांगू इच्छितो की टायपिंगची प्रॅक्टिस करा. असं नको व्हायला की cut off अचानक कमी गेला आणि तुमचं नाव लिस्टमध्ये असेल आणि तुमची प्रॅक्टिसच नसेल. सो कसं असतं, आपण ना ISMमधून टायपिंग केलेली होती. आता इथे कृतिदेव आहे, काही फॉन्टमध्ये चेंज आहे. सो ती प्रॅक्टिस आपली होणं गरजेचं आहे. एवढा मोठी काही तफावत नाही आहे, पण थोडीफार बदल आहे. सो ती प्रॅक्टिस होणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही आत्तापासूनच टायपिंगच्या प्रॅक्टिसला सुरुवात करा, जेणेकरून तुमची एक्झामपर्यंत पूर्णपणे प्रॅक्टिस होऊन जाईल. ओके, 20+ असणाऱ्यांनी सगळ्यांनी प्रॅक्टिस सुरू करा. ओके, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मला हेच सगळं सांगायचं होतं, ह्याच गोष्टींवर डिस्कस करायचं होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला किती मार्क्स आहेत ते कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपल्याला एक अंदाजित cut off सांगता येईल आणि त्यानुसार आपण आणखी एक व्हिडिओ बनवू ज्यावर आपण फिक्स हे करू, cut off सांगू. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आता ही फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली, त्यानंतर त्यांनी सांगितलं आहे की 3 ते 4 तारखेपर्यंत ऑब्जेक्शन द्यायचं आहे. आता ह्या ऑब्जेक्शननुसार कसं होणार आहे की, अरे एक सेकंड, हां, सॉरी. आता या ऑब्जेक्शननुसार काय होणार आहे की ऑब्जेक्शननुसार 1 किंवा 2 मार्क्स वाढूही शकतात. ओके, सो 1 किंवा 2 मार्क्स जर वाढले तर आता समजा एखाद्या विद्यार्थ्याला 28 असेल तर त्याचे 29 होऊ शकतात, 25 असेल तर त्याचे 26 होऊ शकतात. ओके, तर अशा प्रकारे इथे मार्क्स वाढू शकतात. दुसरी गोष्ट अशी की ऑब्जेक्शनमध्ये कधीच मार्क्स कमी होत नाहीत. ओके, ही गोष्ट लक्षात ठेवा, ऑब्जेक्शनमध्ये मार्क्स कमी होत नाहीत. जास्तीत जास्त आजपर्यंतचा अनुभव जर पाहायला गेला तर ऑब्जेक्शनमध्ये मार्क्स कमी होत नाही, झाला तर एखाद दुसरा मार्क्स क्वचित झाला तर. ओके, दुसरी गोष्ट नॉर्मलायझेशन पण आहे आपल्याला क्लर्कसाठी. सो नॉर्मलायझेशननुसार सुद्धा मार्क्स वाढले तर वाढतील, कारण की कसं असतं की आता तलाठीच्या भरतीमध्ये तुम्हाला समजलं असेल नॉर्मलायझेशनचा किती मोठा फरक जाणवतो आपल्या या एक्झाम प्रोसेसवर. सो त्यानुसारसुद्धा तुम्ही लक्षात घेऊ शकता की कशाप्रकारे बदल होऊ शकतो. पण तरी 20 प्लसवाल्यांनी टायपिंग प्रॅक्टिस करायला सुरुवात करा. अजिबात इकडे तिकडे लक्ष देऊ नका, कोणाचं काही ऐकू नका आणि तुम्ही तुमची तुमची प्रॅक्टिस सुरू करा. ओके, धन्यवाद.